T V Bulandsena news network, रोखठोक Marathi number one channel.
शिवसेनेचे जुने नेते बद्रीप्रसादसोनी आणि जालना लोकसभेचे नेते व बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांची भेट झाली. पहा फक्त टीव्ही बुलंदसेना नंबर वन वर.
शिवसेनेचे कार्याध्यक्ष असताना इथं नगरपालिकेच्या उद्घाटनाला आले होते, त्यावेळेस आपले सो शेजारी बसलेले सभागृह नेते संभाजीनगरचे संजय शिरसाट ते आता मंत्री झालेत, समाज कल्याण खात्याचे मंत्री झालेत. मग मित्राला काय शुभेच्छा देणार तुम्ही एकदम?
त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीशी शुभेच्छा आहे.
हां.
आणि ते माझे बी एकदम जवळचे अं, म्हणजे मित्रासारखेच आहे.
हां.
आम्ही शिवसेनेमध्ये एक एक टाइम खूप काम केलेलं आहे.
हां. हां, आणि बरं तुम्हाला कसं वाटतं ते मंत्री होऊन काय ॲक्शन घेतील का नाही जरा कामात?
नाही, आहे, ते काम करणार माणूस आहे ते.
अच्छा.
या करणारच आहे ते.
बरं, जालन्याला ते पालकमंत्री पाहिजे का आपल्याला? कोण पाहिजे जालन्याला? संजय शिरसाट पाहिजे की नरहरी झिरवळ पाहिजे का छत्रपती शिवेंद्रराजे भोसले पाहिजे किंवा अतुल सावे पाहिजे?
संजय शिरसाटच बरा राहील मला वाटते.
बरं बरं बाकी काय म्हणता एकदम शेती वगैरे काय म्हणता तुमची?
काय?
शेती वगैरे काय म्हणते, कसं काय, ठीक आहे ना?
शेती आता बरी आहे.
बरं, तुम्ही तुम्ही आता राजकारणात ॲक्टिव्ह राहणार का समाजसेवा करणार पुढं?
निसर्ग. नाही नाही, आपलं समाजसेवा ओनली हिंदुत्व.
अच्छा, मग शिवसेनेत पुन्हा ॲक्टिव्ह होणार का तुम्ही आता?
नाही.
खोतकर साहेबांना?
ही सविस्तर मुलाखत पहा फक्त TV Bulandsena number one वर.
T V Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर वन चॅनल.